नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. नमस्कार मित्रांनो, मी राजेश. मी सध्या मुलुंड मुंबई येथे राहतो आणि माझ्या आयुष्यामध्ये मी बालपणी जो एक भुताटकीचा अनुभव घेतला आहे तो या चॅनलवरती सांगत आहे. माझं बालपण हे कोकणामध्ये गेलं. कुडाळ तालुक्यातील एका खेडेगावामध्ये माझं बालपण गेलं. गोष्ट दोन हजार एक दोन हजार दोन सालची असेल. तेव्हा मी कॉलेजमध्ये गावी शिकत होतो. आमच्या वाडीतली पाच सहा मुलं आम्ही कॉलेजमध्ये शिकत होतो आणि तेव्हाचं जीवन हे फार वेगळं होतं. तेव्हा मोबाईलची काही व्यवस्था नव्हती, त्यामुळे मनोरंजनाचं साधन म्हणजे काय, क्रिकेट खेळायचं, नदीमध्ये पोहायचं, बैलांना म्हशींना घेऊन चारायला नदीवरती जायचं, तिकडे लपाछपी वगैरे खेळायचे, असे भरपूर खेळ चालायचे. आणि तेव्हाचं जे जीवन आहे ना ते खूप आल्हाददायक, प्रसन्न करणारं आणि वेगळाच एक आनंद देणारं होतं. आणि कोकणातलं बालपण म्हणजे एक भन्नाटच असणार, त्याप्रमाणे आमचं ते बालपण होतं. तर आमच्या वाडीमध्ये वीस पंचवीस घरं होती. घरांच्या समोरून एक कच्चा रोड गेलेला. एक दोन तीनच एस टी आमच्या गावामध्ये यायच्या ठराविकच. त्या रस्त्याच्या कडेला त्या तेव्हाच जुन्या लोकांनी त्या बसस्टॉपमध्ये लोकं उभी राहायची, तिथे एक लाकडी बाक मोठा तयार करून ठेवलेला होता. त्याच्यावरती सगळी लोकं ते प्रवासी बसस्टॉपवरती यायचे, ते बसायचे. आता रात्री काय व्हायचं, तेव्हा मनोरंजनाची साधनं काही नाही आणि टी व्हीवरती काही जास्त प्रोग्राम तेव्हा लागायचे नाही. तेव्हा आम्ही सगळे युवक रात्री जेवण साडेनऊला आटपलं की त्या बाकावरती जमा व्हायचं, इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी मजा मस्करी करायची आणि मग साडेदहा पावणे अकराला घरी येऊन झोपायचं. असा आमचा एक दिनक्रम ठरलेला होता. आमच्या वाडीमध्ये एक मंगेश नावाची एक व्यक्ती होती. त्याचं लग्न झालेलं. त्याचं वय हे आमच्यापेक्षा दुप्पट, म्हणजे त्याचं सदतीस अडतीस वर्ष वय असेल. आम्ही सगळे एक वीस पंचवीस तेवीसच्या आसपास आमची वय होते. आणि त्या मंगेशचं लग्न झालं होतं, त्याला छोटी छोटी दोन मुलं होती आणि तो एल आय सीमध्ये कामाला होता. परंतु त्याचा स्वभाव एवढा फ्रेंडली होता ना की आमच्या सगळ्यामध्ये तो वय मोठं असूनसुद्धा किंवा लग्न होऊनसुद्धा तो आमच्यामध्ये मिक्स व्हायचा, आमच्याबरोबर सगळ्या गोष्टीमध्ये तो असायचा. त्यामुळे आमचं आणि त्याचं असं मित्रत्वाचंच नातं होतं. एके दिवशी आम्ही सगळे जेवून साडेनऊला त्या बाकावरती टाइमपास करण्यासाठी म्हणून जमलो. एक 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 होऊन आम्ही दहा बारा जणं तर त्या बाकड्यावरती आज जमलो होतो. आणि त्या मंगेशला, म्हणजे मंगेश काका म्हणायचो आम्ही त्याला, त्या मंगेश काकाला एक भाचा होता. तो भाचा त्याच्याकडे शिक्षणासाठी म्हणून त्याने आणला होता. त्याचं नाव होतं समीर. तो होता दहावीमध्ये आणि तो सुद्धा आज आमच्याबरोबर त्या बाकावरती गप्पा गोष्टी करण्यासाठी म्हणून आला होता. आता त्यावेळी आमची खूप मजा मस्ती चालायची. कोणाची तरी शहाळी चोरून काढायची ती खायची, कोणाची तरी फणस चोरून काढायची ते खायचे, जांभळं काढायची, असे विविध प्रकार मी तेव्हा करायचो. म्हणजे ते चोरी म्हणून नाही, परंतु एक मजा म्हणून. आणि तेव्हा खाण्यासाठी बाकीच्या गोष्टी काही नव्हत्या, तेवढी आर्थिक परिस्थिती पण नव्हती, त्यामुळे ह्या अशा गोष्टी चालायच्या. आज रात्री आम्ही सगळे जमलो आहे, सगळे गप्पा गोष्टी चालल्यात आणि माझ्या मनामध्ये एक असं मला वाटलं की आज आपण शहाळी काढायला जायची, चोरून शहाळी काढायची आणि खायची. आता आमच्याच घरापासून एक अर्ध्या किलोमीटरवरती आप्पा पाटकर म्हणून आपल्या गावातली, आमच्या गावातली एक व्यक्ती होती. त्यांचं घर एक दोन किलोमीटर आतमध्ये होतं आमच्या घरापासून, पण त्यांची बाग आहे ती आमच्या घरापासून जवळच होती. आणि त्या बागेमध्ये शंभर सव्वाशे नारळाची, माडाची झाडं होती, छोटी मोठी अशी झाडं होती. आणि मला त्यावेळी माडाच्या झाडावरती चढायला यायचं. म्हणजे फार मोठ्या झाडावरती नाही, पण मीडियम साईजचा जर माड असेल ना तर त्याच्यावरती मला चढायला यायचं. तर मी म्हणालो मंगेश काकाला आणि इतर सगळ्या सोबतच्या त्या पोरग्यांना की आज आपण शहाळी चोरायला जाऊया आप्पा पाटकरांच्या बागेमध्ये. सगळे लगेचच तयार झाले, कारण ते दिवसच फार वेगळे होते. आता विषय आला की घरून कोयता कसा आणायचा. कोयता आणायला आपण घरी गेलो तर कोणतरी विचारणार की एवढ्या रात्री तुम्ही कोयता घेऊन कुठे जाताय म्हणून, आणि मग हे सगळं समजेल. म्हणून आम्ही काय ठरवलं, कोयता नाही आणायचा, आपण असेच जायचं, बाजूलाच असलेल्या नदीमध्ये खडकावरती ती शहाळी आपटायची आणि खायची, असं आमचं ठरलं. तसे आम्ही रस्त्याच्या खाली उतरलो आणि मळ्यातून हळूहळू लपत लपत आपल्याला कोण बघत नाही ना ह्याची सगळी खात्री करून सर्वजण त्या माडांच्या बागेमध्ये पोहोचलो. पौर्णिमा होती दोन तीन दिवसावरती, त्यामुळे सगळीकडे पांढरं शुभ्र असं चांदणं पसरलेलं होतं. आता ते आप्पा पाटकरना कधी कधी त्या बागेमध्ये बॅटरी घेऊन फिरायचे, सायकल घेऊन यायचे आणि बॅटरी मारून बघायचे, कारण त्यावेळी त्यांचं घर लांब असल्यामुळे चोरी व्हायची, त्यामुळे ते कधीतरी असे बॅटरी घेऊन यायचे आणि जायचे निघून. तर आम्ही सगळ्या गोष्टीची चाचपणी केली आणि त्या माडांच्या बागेमध्ये आलो. तर एक माडावरती भरपूर अशी शहाळी चारी बाजूने धरलेली होती. तर मी आता निर्णय घेतला की या माडाच्या झाडावरती चढायचं आणि शहाळी काढायची. मी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही लांब राहा आणि बोजा मी वरून किती टाकतोय ती, आणि तेवढे आपण घेऊन बाजूला असलेल्या नदीमध्ये जाऊन खडकावरती फोडून खाऊया. त्या माडांच्या आजूबाजूला ना झाडं झुडपं मोठ्या प्रमाणावरती होती, अशी घनदाट झाडी होती आणि त्यांच्यामध्येच ती त्यांची बाग होती.
तर मी सपासप चढण्यात एकदम पटाईत असल्यामुळे मी चढलो माडावरती आणि माडांच्या त्या कवाळ्यामध्ये जाऊन मी बसलो आणि एक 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 ते शहाळं वरून खाली टाकतो. हे सगळे मोजत आहेत की अंधारात कुठेतरी राहिलं आणि उद्या दिसलं आप्पांना म्हणजे त्या मालकांना तर उद्या बोमाबोम होणार, म्हणून आम्ही सगळी मोजतोय की ती सगळी घेऊन आपल्याला जायला मिळाली पाहिजे. असं म्हणता म्हणता मी आता पंधरा एक शहाळी खाली टाकली. आणि एक अशी घटना घडली की त्या झाडाझुडपातून जे सुकलेली पानं असतात ना, त्या पानावरतून कोणतरी चालत चालत झप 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 पावलं टाकत त्या आमच्या दिशेनं असं येतंय असा आम्हाला आवाज यायला लागला. आता मी हे सगळं वरून ऐकतोय आणि खालचे सगळे आता कान टवकारून ज्या दिशेने आवाज येत होता त्या दिशेने सगळे चेहरा करून आपलं तोंड करून एक कानोसा घेत होतो की आवाज कसला आहे नक्की म्हणून. आणि हळूहळू हळू तो आवाज जोर जोरात यायला लागला आणि आता सगळ्यांना वाटलं की आप्पा पाटकर म्हणजे त्या बागेचे मालक आमच्या दिशेने येत आहेत म्हणून, त्यांनी आम्हाला पाहिलं म्हणून. आता हे सगळे सात आठ जण काय करतात, जी शहाळी काढलेली असतात ती सगळी आपल्या काखेमध्ये हातामध्ये पकडून धावत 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 त्या बागेतून नदीमध्ये उतरून नदीमध्ये सगळे निघून जातात धावत धावत. आता मी एकटाच त्या माडावरती त्या माडाच्या कवाळ्यामध्ये चढलेला असतो, तो तिथेच बसून राहतो. आता माझ्याकडे काहीच पर्याय नसतो. म्हटलं आता उतरलो आणि आप्पाने मला पकडलं तर उद्या घरी सगळी बोमाबोम होणार, मला मार भेटणार. त्यामुळे मी त्या कवाळ्यामध्येच त्या चुडतांच्या आडोशाला असं वरतीच लपून राहिलो आणि बघतोय की कोण येतंय म्हणून. आता तो आवाज जोर जोरात सप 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 असं चालत चालत कोणतरी येतंय याची जाणीव मला होत होती. आणि मी ज्या दिशेने आवाज येत आहे त्या दिशेने पाहतोय आणि एका मोठ्या झुडपातून एक म्हातारी बाई अर्धवट वाकलेली आणि तिच्या हातामध्ये एक लाकडी दांडा, केस पांढरे शुभ्र अशी वाकलेली होती. जसं साठ सत्तर वयामध्ये जशी म्हातारी माणसं वाकतात ना तशी ती वाकलेली होती आणि चेहरा एकदम विचित्र होता. दात असे पांढरे शुभ्र बाहेर आलेले, डोळे पांढरे शुभ्र आणि सगळा सुरकुतलेला चेहरा. आता ते सगळं ना मला त्या चांदण्याच्या प्रकाशामध्ये बऱ्यापैकी दिसत होतं. आणि ती सप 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 पावलं टाकत आणि काष्टी साडी नेसलेली आहे, जशी काष्टी साडी नेसतात ना, म्हणजे नऊवारी साडी नेसतात ना, तशी साडी नेसून ती ती दांडा आपटत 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 त्या झाडाझुडपातून बाहेर पडली. हा सगळा प्रकार पाहून मी खूप घाबरलो. म्हटलं आता करायचं काय, आता खाली उतरायचं की वरच थांबायचं. आता खाली उतर उतरलो तर तिचा आणि आपल्या समोरासमोर आम्ही येऊ या भीतीने मी त्या वरतीच त्या झुडपांच्या म्हणजे माडाच्या झावळ्यांच्या आडोशाला असा लपून राहिलो. आणि ती म्हातारी रागा रागाने अशी दांडा आपटत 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 त्या माझ मी ज्या माडावरती चढलेलो त्या माडाच्या खाली येऊन ती उभी राहिली.
आता मी सगळं वरून पाहत होतो. ते म्हटलं आता ही कुठे जाते ते आपल्याला बघावं लागेल. त्यानंतर आपण खाली उतरायचं आणि मग घरी निघून जायचं. आता हे सगळे शहाळे घेऊन दहा बारा जणं नदीमध्ये पळून गेलेले असतात आणि गायब झालेले असतात. आता मला वरून काहीच दिसत नसतं, फक्त ती माडाच्या झाडाखाली म्हातारी उभी आहे हेच मला फक्त दिसत असतं. एवढ्यात ती सरळ असा वर चेहरा करून माझ्याकडे बघते आणि तिचं ते रूप, पांढरे शुभ्र डोळे, सुरकुतलेला चेहरा, पांढरे शुभ्र केस आणि हात पाय असे एकदम बारीक, म्हणजे असं एकदम बारीक माणूस असतो, तब्येतीने एकदम खालावलेला असतो माणूस, तसा तिचा एक चेहरा आणि तसा तिचं शरीर यष्टी होती. आणि ती अशी रागाने माझ्याकडे पाहत होती आणि मी जसा त्या झावळांच्या आडोशाला लपण्याचा प्रयत्न करत होतो. आणि एक दोन तीन मिनिटांनंतर ती म्हातारी ज्या दिशेने ते सगळे आमचे पोरगे पळालेले शहाळी घेऊन, बरोबरचे सगळे युवक जे त्या दिशेने गेले होते त्याच दिशेने ही म्हातारी आता त्या नदीमध्ये जाऊ लागली त्याच वाटेने. आता हे सगळं मी वरून पाहत होतो की आता म्हटलं ह्यांची आणि हिची भेट नक्की होणार. आणि ही हळूहळू त्या वाटेवरनं खाली नदीमध्ये जायला उतरली आणि अचानक गायब झाली त्या झुडपामध्ये. मी हळूहळू हळू खाली उतरलो. आता घरी जायचं की यांना सगळ्यांना शोधायचं, हाक द्यायचा, हेच मला काही समजत नव्हतं. मी बराच वेळ त्या माडांच्या बागेमध्ये उभा होतो आणि काही वेळानं एक दहा पंधरा मिनिटांनं मी जोरजोरात त्या सगळ्या पोरांना हाक देण्यासाठी म्हणून जोरजोरात ओरडत होतो. मंगेश काका, अरे मंगेश काका, वरती या, वरती या, असं जोरजोरात मी ओरडत होतो. तर मला काय खालून कोणाचाही आवाज किंवा प्रतिसाद येत नव्हता. तसं मी एक डेअरिंग केली, म्हटलं जाऊया, ती म्हातारी गेली ना, आपण त्या वाटेने थोडंफार पुढे जाऊन बघूया, जास्त पुढे नाही, परंतु जोपर्यंत जितकं जाता येईल तितकं डेअरिंग करून आपण पुढे जाऊन हाक मारण्याचा प्रयत्न करूया. आता मी थोडाफार पुढे गेलो आणि हाक दिली. आता समोरून प्रतिसाद आला, अरे आम्ही इकडे आहोत, इकडे आहोत, लवकर ये, लवकर ये. तसा मी डेअरिंग करून धावत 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 त्या वाटेने पुढे सरकलो. तर सगळेजण ती शहाळी एका ठिकाणी जमा करून उभे होते. हे सगळं मी बघितलं आणि त्या म्हाताऱ्याचा जो विषय आहे ना, त्या म्हाताऱ्या बाईचा जी आली होती त्याचा विषय माझ्या मनातून गेला आणि मी पहिल्यांदा त्यांना शिव्या घालायला सुरुवात केला की मला एकट्याला टाकून तुम्ही सगळे इथे शाळी घेऊन आलात, म्हणजे मी सापडलो असतो त्या मालकांना तर त्यांनी मला मारलं असतं आणि तुम्ही सगळेजण वाचला असतात. अशा शिव्या घालून मी त्या सगळ्यांना सांगत होतो. सगळेजण आता गप्प होते. तितक्यात मंगेश काका म्हणाला, चला आता आपण ही आड जी शहाळी आणली ती फोडून खाऊया. तेव्हा मी त्या सगळ्यांना सांगितलं, म्हटलं थांबा, तुम्ही ज्या वाटेनं आलात ना त्या वाटेनं एक म्हातारी आला, तुम्ही आता हे पळून आलात, तिथे आवाज येत होता की कोणतरी एक व्यक्ती खाली येते त्या माडांच्या दिशेने म्हणून. तर ते आप्पा म्हणजे त्या बागेचे मालक नव्हतं, तर एक म्हातारी त्या झाडाझुडपातून अशी जोरजोरात पावलं टाकत टाकत इकडे या नदीमध्ये आले.
आणि म्हटलं याच वाटेने ती तुम्ही ज्या वाटेने आलात त्याच वाटेने तुमच्याकडे आली म्हणून. आता हे सगळे हसायला लागले की काय चेष्टा मस्करी करतोय, अरे कोणतरी आपण असेल तर मग कोणतरी डुक्कर वगैरे किंवा कुत्रा वगैरे त्या वाटेने येत असेल तर त्याचा आवाज आला असेल. तर मी हे जे त्यांना सांगत होतो ना त्याच्यावरती त्यांचा विश्वासच बसत नव्हता. ते मला वेड्यात काढत होते, मूर्खात काढत होते की चल असं काय नसतं, चला रे उचला सगळ्यांनी. ती मग शहाळी उचलली आणि समोर असणाऱ्या नदीमध्ये त्या प्रवाहामध्ये छोटी मोठी खडकं होती, त्या खडकावरती जाऊन सर्वजण बसलेले आणि जोरजोरात ती शहाळी आपटून फोडण्याचा प्रयत्न करत होते. आता त्याच्यामध्ये जो मंगेशचा भाचा होता समीर ना, त्याला ते लहान असल्यामुळे ते फोडून कसं सोलायचं किंवा कसं आपटायचं ते त्याला जमत नव्हतं. म्हणून तो आपल्या वाट्याला आलेली ती दोन शाळी घेऊन सगळ्यांकडे जात होता आणि सांगत होता की मला फोडून द्या ना एक, मला एक फोडून द्या ना शहाळं. तर सगळे सांगत होतो देतो देतो, जरा थांब, आमची आधी फोडून घेतो मग तुला देतो म्हणून. तो असं म्हणता म्हणता आता त्या काळोखामध्ये म्हणजे उजेड होता पण थोडाफार, तर आता सगळेजण त्या वेगवेगळ्या खडकावरती बसलेत आणि शहाळी फोडतायत आपापली. आणि हा फिरतोय सगळ्यांकडे की मला एक द्या ना कोणीतरी फोडून, मला एक तरी द्या ना. असं म्हणता म्हणता तो माझ्याकडे आला आणि म्हणतो, राजेश काका अरे मला दे ना एक शहाळं फोडून. तर मी म्हटलं ठीक आहे देतो तुला. आणि मी त्याचं शहाळं फोडायला घेतलं. जसं मी शहाळं फोडायला घेतलं ना तसं माझ्या बाजूलाच एक कोणतरी असं जोरजोरात शहाळं खडकावरती आपटतंय. आता सगळेजण आम्ही इकडे तिकडे सगळं सर्वजण बसून शाळी फोडत होतो. तर मला वाटलं की आमच्यातलंच कोणतरी एक बसून माझ्या बाजूलाच खडकावरती शाळं फोडतोय. तर मी त्याचं शाळं सम समीरचं शाळं फोडलं आणि त्याच्या हातामध्ये दिलं. तितक्यात माझ्या उजव्या बाजूने कोणीतरी एकाने पुन्हा एक असं शाळं हातात धरून पुढे केलं आणि म्हणलं मला पण एक फोडून दे ना, असा मला आवाज आला. तर मी म्हटलं आमच्यातलाच कोणतरी असेल म्हणून ते मी शाळं घेण्यासाठी हात असा पुढे केला. तर त्या हातातलं शहाळं मला देताना त्याचे हात समोरच्या माणसाचे एकदम असे खरखरीत आणि नखं अशी टोकदार असल्याची मला जाणीव झाली. आणि मी लगेच त्याच्याकडे वळून मागे बघितलं तर तीच म्हातारी जी मी त्या माडाच्या झाडावरून त्या बागेत येताना पाहिलेली तीच म्हातारी त्या खडकावरती उभी होती. आणि मी जोर जोरात ओरडायला लागलो की भूत भूत भूत, पळा पळा. आणि माझ्याबरोबर असलेल्या त्या समीरने देखील ती म्हातारी बघितली आणि तो एवढा घाबरला, त्याने हातातली शाळ जे होतं ते तिथे टाकून तो धावत धावत पाण्यातून कसाबसा बाहेर येण्यासाठी प्रयत्न करत होता. मी पण जोरात जोरात ओरडलो की भूत भूत, पळा पळा, सगळे पळा. तसे सगळ्यांनी आपापल्या हातातले सगळी शहाळी त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये टाकले आणि सगळे धावतायत धावतायत सगळे आम्ही काठावरती आलो. तर ती म्हातारी त्या खडकावरती बसून एका हातामध्ये शहाळं घेऊन अशी बसलेली होती. आम्ही हा हे सगळं दृश्य पाहिलं. आता हे सगळ्यांनी आता पाहिलं होतं ते तिचे पांढरे शुभ्र दात, पांढरे शुभ्र डोळे, सुरकुतलेला चेहरा, पांढरे शुभ्र केस आणि ती नऊवारी नेसलेली हातामध्ये काठी घेऊन अशी खडकावरती बसली आहे. आणि सगळेजण आम्ही हे पाहून सगळे धावत सुटलो. धावतोय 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 कसे बसे आम्ही आता घरी पोचलो. आणि मी सगळ्यांना आता सांगायला लागलो की मी सांगत होतो ना तुम्हाला, ती म्हातारी मला त्या बागेमध्ये दिसली, माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवला नाही, माझी चेष्टा मस्करी केली, पाहिलं ना आता ती म्हातारी. तर तितक्यात मंगेश काका सगळ्यांना म्हणाला, अरे गप्प बसा, अरे ती म्हातारी नाही, ती भूत होते, ते भूत होतं, चला सगळ्यांनी आपापल्या घरी निघून जा, इथे कोणी थांबू नका आणि हा विषय कोणी आपल्या घरामध्ये सांगू नका, नाहीतर आम्ही शाळी चोरण्यासाठी गेलो ते सगळं आमचं बिंग फुटेल आणि घरात सगळ्यांना मार बसेल, तेव्हा कोणीही गोष्ट कोणाला सांगू नका घरात. ते भूत होतं भूत, ती म्हातारी नव्हती. आता सगळे जाम घाबरले होते. काय करावं हे त्यांना समजत नव्हतं. कसे बसे सगळे आम्ही घरी निघून आलो. आणि दुसऱ्या दिवशी मग पुन्हा त्या बाकावरती बसल्यानंतर ह्या गोष्टीची आम्ही पुन्हा एकदा चर्चा सुरू केली. तेव्हा मग मंगेश काकाने आम्हाला सगळ्यांना सांगितलं, आता खबरदार पुन्हा त्या बागेमध्ये तुम्ही कोणी शहाळ्यांची चोरी करण्यासाठी गेलात तर त्या बागेच्या आजूबाजूला भुताटकी आहे. नशीब आमचं चांगलं म्हणून आम्ही त्या घटनेतून वाचलो. तर आता याच्यापुढे कानाला खडा लावा की त्या बागेमध्ये कोणीही शहाळे चोरी करण्यासाठी म्हणून जायचं नाही. आणि त्या दिवसापासून आम्ही त्या बागेमध्ये पुन्हा कधीही गेलो नाही. मित्रांनो, असा हा एक भयानक अनुभव मी माझ्या बालपणी माझ्या गावी घेतला होता, तो मी आज तुम्हाला चॅनलवरती सांगितलेला आहे. कथा आवडली तर नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.